आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर व शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या शाब्दिक वाद गुरुवारी हाणामारीवर आला. साध्या व खाकी वर्दीत शेकडो पोलीस बंदोबस्त तैनात असलेल्या चक्क विधान भवनाच्या लॉबीत पडळकराच्या समर्थकांनी आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांवर धाव घेत मारहाण केली. त्यांच्यात झालेल्या राड्यामुळे मोठा गदारोळ उडाला. पोलिसांना त्यांना बाजूला करताना मोठी धावपळ करावी लागली. अत्यंत अर्वाच्य शिवीगाळ व आरडाओरड करत एकमेकांशी झोंबत असल्याची महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदाच घटना घडली. या हाणामारीचे पडसाद सभागृहात उमटले. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्याबाबत तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली. आमदार आव्हाड यांनी आपल्याला जीवे मारण्याचा कट होता असा आरोप केला, तर पडळकर यांनी घडलेल्या प्रकाराबाबत अनभिज्ञ असल्याचं सांगत दिलगिरी व्यक्त केली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा गंभीर प्रकार असून या प्रकरणाचा अहवाल मागवलाय, त्यानंतर कारवाई करणार असल्याचं जाहीर केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, या ठिकाणी माननीय अध्यक्ष विधानसभा, सभापती विधान परिषद यांच्या अंतर्गत हा परिसर येतो. त्यांनी याची गंभीर दखल घ्यावी. या संदर्भात कडक कारवाई अध्यक्षांनी करावी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.